सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या आहे महाशिवरात्री आणि आपण नक्कीच महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुणकेश्वरला जाणार आहोत, कुणकेश्वर मंदिरामध्ये. पण त्या अगोदर आपण जाणार आहोत ते भेरा मूवीच्या स्क्रीनिंगला. म्हणजे आपल्या यूट्यूबरसाठी, क्रिएटरसाठी आपल्या मालवणीतला एक मूवी आहे, भेरा मूवी, जो पूर्णपणे Malvani भाषेमध्ये आहे आणि हा लवकरच प्रदर्शित होणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्या यूट्यूबर्स क्रिएटर्ससाठी त्यांनी एक छोटासा शो ठेवलेला आहे कुडाळमध्ये. पहिला आपण तिथे जाणार आहोत. सो फटाफट फ्रेश होऊया, शोला जाऊया, तिथून आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण नक्की कुणकेश्वरला जाऊया. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बंटी आलेला आहे, स्ट्रोम आलेला आहे आणि हां, अच्छा.
माझं घर आहे, तुम्ही आलाय. <laughs> सॉरी स्टॉप आले.
सॉरी सॉरी, विसरलो जरा.
तर आज आपण चाललेलो आहोत श्री वैद्यप्रभा चित्रनिर्मित श्रीकांत प्रभाकर दिग्दर्शित भेरा या चित्रपटासाठी आज आपण चाललेलो आहोत, खास क्रिएटर्स आणि पत्रकारांसाठी ना. आजचा त्यांनी शो अरेंज केलेला आहे कुडाळ येथे.
शो ऑर्गनाईज केला कुडाळ,
तर कुठे? लाईमलाईट.
लाईमलाईट कुठं हॉटेल?
आणि
चला निघूया.
निघूया.
तसा बघितलं तर ह्या माझा घर म्हणण्यापेक्षा आपलाच घर आहे, कारण सगळे क्रिएटर हयच असतं ते.
हां, इथेच असतात.
हय आता नाव चेंज करूचा, क्रिएटर्स होम.
चलो निघूया.
चल.
सो नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याबरोबर श्रीकांत दादा आहेत, या मूवीचे दिग्दर्शक. खूप छान वाटलं मूवी बघून आणि आपलेपणा वाटला आणि चार म्हणजे मला रिव्हील नाही करायचं आहे काय स्टोरी आहे ती, पण अगदी 4 ते 5 वर्षा मागे गेल्यासारखं वाटलं. अगदी आपणच त्या मूवीमध्ये आहोत या सगळा भास होत होता. काय सांगाल तुम्ही या मूवीबद्दल?
येस, मूवीबद्दल सांगायचं म्हणजे तळकोकण, सिंधुदुर्ग आणि Malvani भाषा यांच्या सौंदर्याने नटलेला आणि स्थानिक कलाकार म्हणजे लेखक, दिग्दर्शकापासून ते सगळे मुख्य अभिनय करणारे सगळे कलाकार, स्थानिक कलाकार यांच्या कामाने, अभिनयाने नटलेला, सजलेला आणि मुख्य म्हणजे असा पहिला Malvani चित्रपट जो अनेक नॅशनल इंटरनॅशनल फेस्टिवलमध्ये सिलेक्ट झाला, काही ठिकाणी त्याला अवॉर्ड्स मिळाले, असा हा पहिला Malvani चित्रपट ठरला आहे.
नक्कीच.
अशी फिल्म 1.5 वर्ष फेस्टिवलचा प्रवास करून झाल्यानंतर आता रिलीज होतीये आणि खास सिंधुदुर्गवासियांना जवळचा ऑप्शन चित्रपटगृहाचा नसल्यामुळे आम्ही नाट्यगृहांमध्ये ही फिल्म लावतोय. तर 28 फेब्रुवारीपासून पुढचे 3 आठवडे सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ही फिल्म दाखवली जाईल आणि त्याचं वेळापत्रक आम्ही लवकरच सोशल मीडियावर आउट करू, ते तुम्ही नक्की बघा. सोशल मीडियावर तुम्ही भेरा the def असं सर्च केलं तर तुम्हाला पेजेसही मिळतील आणि 21 मार्चला महाराष्ट्रातल्या सिनेमागृहांमध्ये ही फिल्म रिलीज होईल.
नक्कीच. सो तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. चला, आज आहे महाशिवरात्र आणि आज आपण निघणार आहोत कुणकेश्वरसाठी. आज देखील आपल्याला सिंधुदुर्ग पोलिसांबरोबर काम करण्याची संधी मिळते आणि इथे अंकिता आहे, हे आपले प्रोडक्ट भरते. सो अंकिता, आपल्याकडे कुठले कुठले प्रोडक्ट आहेत?
आपल्याकडे Malvani मच्छी मसाला आहे, Malvani भाजका मसाला आहे, कुळीथ पिठी आहे, वड्याचं पीठ आहे आणि लवकरच कोकम पण येतील.
ओके. ओके. अच्छा. अच्छा, तर सीझनचे फ्रेश कोकम देखील येतील.
हो.
आणि दर महिन्याला आपला मसाला चांगल्या पद्धतीने जातो, त्यामुळे दर महिन्याला आपला मसाला नवीन बनवतो आपण.
हो.
यामध्ये हा आपण गरम मसाला जो आपण चिकन मटणसाठी वापरू शकतो किंवा उसळीसाठी वापरू शकतो व्हेजमध्ये.
भाजका मसाला, हां. हो.
आणि हा जो आहे तो Malvani मच्छी मसाला आहे, हा आपण फिश करीसाठी वापरतो.
फिश करीसाठी, टोमॅटोच्या सारसाठी वापरू शकतो किंवा भाजीत सुद्धा वापरू शकतो.
ओके. अच्छा, तर असा आहे. आणि कुळीत पिठी जी आपली Malvani पिठी आहे फेमस, ती देखील सध्या आता अवेलेबल आहे आपल्याकडे. Malvani मसाल्याची, भाजक्या मसाल्याची काय किंमत आहे?
950 रुपये किलो आहे, इन्क्लुडिंग कुरिअर चार्जेस.
ओके.
मच्छी मसाला आहे तो 800 रुपये किलो आहे, including courier charges.
All over India.
हो.
ओके. आणि हाफ KG आणि पाव KGमध्ये पण अवेलेबल आहेत.
पाव किलोमध्ये पण अवेलेबल आहेत.
Okay, first class. चला, रेकॉर्ड करतोय. इकडून कुठली वस्तू गहाळ झाली तर.
जीप मध्ये जा.
तर आपल्या बरोबर आहे गौरी पवार, मुंबईवरनं आले Konkan सन्मानासाठी.
सन्मान मान्यवरांचं मानपान लाखाचे काम जाऊया अंधेरी.
तर हिला घेऊन आपण कुणकेश्वरला चाललो आहोत. आणि ती चालली तिच्या कामाला देवगडला. Storm, thank you so much, thanks a lot. तू काल माझी आज माझी एवढी मदत केलीस त्याबद्दल.
काल किती वाजता आला देवगड?
देवगडवरनं रात्री 3:30 वाजता आलो.
Darling darling cancel.
Cancel.
तर मित्रांनो आता आपण आहोत ते आचरा बीचवर, ब्रिजवर सॉरी. आणि तुम्ही जर आजूबाजूला बघताय या बाजूला तर इथे काही होड्या तुम्हाला दिसतील आणि एक टेम्पररी ब्रिज बनवलेला दिसेल. तर हे याच्यासाठी केलंय की आचऱ्याचा जो देव रामेश्वर आहे तो भेटीला जाणार आहे आणि त्याच्यासाठी तो नेहमीच्या मार्गाने जात नाही, पण देवाच्या ज्या वाटा ठरलेल्या असतात, जे मार्ग ठरलेला असतात त्या मार्गाने जातो. सो त्याच्यासाठी हा ब्रिज बनवलेला आहे आणि तिथे तराफा देखील आहे. तर अशी ही उपाययोजना केली जाते. तर आपण पुढे आलो आहोत चिरंजीव फार्म फ्रेश, बरोबर ना? बरोबर बोललो ना?
आता बरोबर बोलला.
<laughs> आणि आपल्याबरोबर एक क्षितिज हुनारी, ज्यांच्या आंबा बागेमध्ये आहोत.
बरेच वर्ष लागली तुला.
इथेच हे त्यांचं रेस्टॉरंट आहे. जर तुम्ही टुवर्ड्स कुणकेश्वर साईडला जात असाल तर आचरा सोडल्यानंतर चढाव मारल्यानंतर अगदी हे आपलं रेस्टॉरंट आहे. अनेक प्रोडक्ट ह्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ह्यांनी स्वतः बनवलेली आहेत. वडेपीठ असतील, कुळीत पीठ आहे, बरेच Malvani प्रोडक्ट आहेत, कोकम आहे, हे जी लोणची आहेत किंवा हा जो मुरंबा आहे किंवा गुलकंद आहे, हे सगळं त्यांनी बनवलेलं आहे सरबत. ऑल ओव्हर इंडिया तुम्ही कुठेही मागू शकता. खाली आलेल्या नंबरवर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि मेन म्हणजे जर आंब्याची बाग बघितला तर 33 एकरमध्ये पसरलेली आंब्याची बाग आहे. आंबा यांच्याकडे सर्वात बेस्ट मिळतो. देवगड हापूस इथूनच सुरुवात होतो. ही देवगडची बाउंड्री आहे. देवगड हापूससाठी देखील तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खास आमरस दिलेला आहे ताईने. या सीझनचा पहिला आमरस ना, फ्रेश.
हा, फर्स्ट टाइम.
तर मित्रांनो रामेश्वर देव येतोय भेटीला कुणकेश्वराच्या मागे आहे आणि त्याची रयत आहे संपूर्ण. आणि या देवाला म्हणजे ज्या मार्गाने देव चाललेला आहे तिथे जर तुम्ही बघाल तर संपूर्ण हे रेड कार्पेट देवासाठी देखील रयतेसाठी देखील घातलेलं आहे. तर अशा सगळ्या सोयी सुविधा केल्या जातात आणि संपूर्ण रयते सगळं लव्या जमासहित रामेश्वर चाललाय हा भेटीला कुणकेश्वराच्या. इथे देखील तुम्ही बघू शकता की ही जी जेटी आहे या जेटीने या जेटीवर इथे क्रॉस होणार आहे देव. म्हणजे हा जो मार्ग आहे हा देवांचा आधीपासूनचा ठरलेला आहे. हे जे ब्रिज आहेत हे आताचे 20-25 वर्षात तयार झालेले ब्रिज आहेत, पण जी पूर्वापार चालत आलेली जी वाट आहे त्या वाटेनेच देव नेहमी जातो. तर या जेटीने आधी बोटीने क्रॉस केलं जायचं जेव्हा हा ब्रिज नव्हता, आणि त्याच मार्गाने देवाची स्वारी अशी ही खाडी क्रॉस करून या बाजूला येणार आहे. तर मित्रांनो आता आपण आहोत ते तारामुंबरी मिठमुंबरीच्या या ब्रिजवर आहोत. या ठिकाणी हे विठ्ठल मंदिर आहे आणि हा जो ब्रिज बनवलेला आहे हा सगळ्या बोटी एका लाईनीत लावून त्याच्यावर प्लायवूड ठेवून हा पूर्ण ब्रिज बनवलेला आहे. तर दिर्बादेवी जी भेटीला येणार कुणकेश्वर देवाच्या, सो तिचा हा राजमार्ग आहे आणि त्या राजमार्गामध्ये हा ब्रिज तयार केलेला आहे.
तर इथे देखील आपल्या मित्रांचे स्टॉल आहेत आणि ऋतिक गाडीगावकर, कोकणचा कलाकार, आवाज काढून दाखव ना 2-3.
काय घाबरत आहे?
तर इथे आपलं दुकान आहे. हा व्हिडिओ येईपर्यंत कदाचित जत्रा संपली असेल. वर मंदिर आणि खाली हा आपला स्टॉल. बघा, इथून समुद्रा खाली उतरायचं जागा आहे. रोहित, कसा आहे रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स चांगला आहे. आता संध्याकाळी गर्दी होईल जास्त, तेव्हा आपण ठीक आहे.
आता सकाळपर्यंत काय होता? होता म्हणजे जात आहेत कपडे जातात.
जात आहेत तसे जातात, पण गर्दी नाही एवढी अजून.
अच्छा,
चालू होईल गर्दी, गर्दी आली तर आपलं होईल.
हा स्टॉल चांगला मिळाला आहे. म्हणजे तुझं काय म्हणणं आहे?
माझा आहे.
आराम केलात ना व्यवस्थित?
हो, काल आमचा निर्णय आम्हाला वाटला की लेट जातोय, आपल्याला बहुतेक उशीर झालाय, पण बरोबर आलो आम्ही टायमिंगवर, आराम बिराम करून आलो.
ओके.
हळूहळू गिराईक चालू आहे. उन्हात कोण येत नाही रे एवढं इकडे असं. आता संध्याकाळी 5 नंतर येतो.
आणि समोरच ऊन आहे, ऊन पण असं समोरूनच आहे.
होय.
तुझं काय म्हणणं आहे? तू हा आंबोमॅनचा टी शर्ट का घालून आलाय?
तो कळिंगाला एकदा
हा तर स्टॉल, हा स्टॉल आहे कसला आहे आपला?
वस्त्रकलाचा.
वस्त्रकलाचा आहे. तू आंबोमॅनचा टी शर्ट का घालून आलाय?
भावकी बांधिलकी. काय म्हणतात?
तो तुझा भाऊ आहे म्हणून.
हो, हे पण भावच आहे.
मग हे कोण आहे तुझे? मग त्यांचं का नाही घातलं तू?
आता घालणार पुढच्या यात्रेला.
रात्री घालणार ते इंडिया पाकिस्तानच्या मॅचला घालतात ना, हरायला आले की जर्सी चेंज.
हा, रात्री.
तर कोकणातले आणि एक फेमस युट्यूबर आपल्याला भेटलेले आहेत, सुवर्ण Konkan व्लॉग्स, ज्यांचा एक आता सध्या आपण व्हिडिओ बनवलेला.
नमस्कार.
स्वतः ते सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत. तू कुठल्या देवाच्या स्वारीबरोबर आलाय?
आमची ग्रामदैवत शिरगावची आई पावणाई देवी. तर आता इळिये सड्याच्या पाठीमागे आहे आणि मी थोडा पुढे आलोय ते व्हिडिओ शूट करण्यासाठी.
अच्छा, साधारण किती किलोमीटरचं अंतर असतं तुझ्या गावापासून कुणकेश्वरचं?
20 ते 22 किलोमीटरचं अंतर आहे आणि सकाळी 10 वाजता मंदिरामधून निघाली आमची देवी आहे. हो.
अच्छा, आणि मग मधलं जेवणाचा कार्यक्रम आणि कसं काय असतो?
जेवणाच्या मध्ये लिंगायत तिट्याच्या इथे जेवणाचा कार्यक्रम होता महाप्रसादाचा आणि त्यानंतर ठिकठिकाणी जे भेटी देत आता इळिया साड्याच्या पाठीमागे आहे आपली देवी.
अच्छा अच्छा, आणि तरी साधारण अजून किती वेळ लागेल?
अजून तरी पण एक 1.5-2 तास लागू शकतात.
अच्छा, तुमचं देवी इथपर्यंत येईपर्यंत.
होय होय होय.
भेट म्हणजे एक्झॅक्टली काय असं?
भेट म्हणजे ॲक्च्युली विषय असो म्हणजे माका मागच्या वर्षी या देवस्वारी सोबत येलेल्या व्यक्तींनी सांगितल्यानी की कुणकेश्वर देवस्थान हे एकदम प्रमुख देवस्थान असा मानला जाता आणि ज्यावेळी त्याच्या अंडर जे येणारे सर्व देवस्थान असतात तर त्यांका काही असे प्रॉब्लेम्स वगैरे म्हणजे क्रिएट होतात, तर ते आपलं सत्व ते वाढवूसाठी, पवित्रता वाढवूसाठी या ठिकाणी तीर्थस्नानासाठी ती येतात. त्यामुळे दरवर्षी ती किंवा 3 वर्षांनी 5 वर्षांनी अशी कुणकेश्वर क्षेत्रात भेट येऊन तीर्थस्नान करतात देवस्वारी सोबत.
अच्छा अच्छा, म्हणजे जी वारी सूत्र असतात ती स्वतः येऊन इथे जी शंकराची पिंडी आहे त्याला भेट देतात.
हां, बरोबर. भेट देतात आणि पवित्र होतात, त्यांची शक्ती वाढवतात.
ओके, आता ही भेट बरोबर, आता ही भेट झाल्यानंतर तुम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला कधी निघणार?
दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या साधारण इथे तीर्थस्नान 8 ते 9 वाजेपर्यंत होईल. त्याच्यानंतर मग होय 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 होय
सकाळी म्हणजे गंगा स्नान होणार, तुम्ही खाली समुद्रावर स्नान करणार, तीर्थ स्नान होणार आणि मग तुम्ही परतीच्या प्रवासाला.
परतीच्या प्रवासाला सुरुवात.
पुन्हा जायला किती वेळ लागतो?
ॲक्च्युली जायला लवकर होतं, येताना जर समजा आम्हाला 8 तास वगैरे लागले असतात, कारण भेटी देत देत येत असणार.
भेटी असतात. ओके,
जाताना साधारण 6-7 तासामध्ये पोहोचणार.
पोहोचणार.
श्री माधवगिरी देवस्थान कणकवली, तर यांचं आता या ठिकाणी सभा मंडपामध्ये आगमन झालेलं आहे या देवस्वारीचं. आणि आता थोड्याच वेळात.
नमस्कार, माझं नाव वैभव खोबरेकर, जय बालाजी रेस्क्यू टीम Malvan. ही गेली कित्येक वर्ष पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये काम करत आलेली आहे आणि तीच टीम आता इथे नियुक्त केली आहे आपत्ती व्यवस्थापन टीम सिंधुदुर्ग यांच्यामार्फत. तर आम्ही सध्या आता 10 सदस्य इकडे आहोत कार्यरत. तर माझ्यासोबत आहेत नुपूर तारी, समीर गोयेकर, त्यानंतर स्वप्नील दुरी, सुजित मोंडकर, प्रथमेश आडाव, चेतन दुडबे असे अन्य बाकीचे सहकारी पाठीमागे आहेतच.
ओके, तुम्ही सगळेजण मालवणमधले आहात आणि तुमच्या टीमचं काम काय असतं इकडे?
हो, मालवणमध्ये. आता समुद्रामध्ये समजा काही कोण जास्त कोणाला समुद्रात आतमध्ये जाता कामा नये किंवा समजा कोण गेला तर काही इमर्जन्सी झाली तर त्यांना बाहेर काढणं,
बरोबर. ओके, तर ते काम तुमचं आहे. म्हणजे सहज शब्दात सांगायचं तर बुडत असेल कोण तर पहिलं त्याला अलावच करायचं नाही, आणि जर बुडत असेल तर त्याला बाहेर रेस्क्यू करण्याची जबाबदारी तुमची आहे.
यासोबतच हा तर त्यांना बाहेर. त्याचप्रमाणे आमच्यासोबत एक 30 ते 35 स्वयंसेवक म्हणजे आपल्या देवगड कॉलेजचे NCC आणि NSS विभागाची पण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत सध्या इकडे कार्यरत सहकार्य करण्यासाठी.
अच्छा, तुम्हाला सहकार्य करायला. ओके, म्हणजे आपले पोलीस जी व्यवस्था इथे काम करते त्यांना देखील तुमच्यामुळे नक्कीच सहकार्य होत असेल.
नक्कीच,
सो तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आपल्या बरोबर आहेत
तुषार मळकटकर.
तुषार तळकटकर, रील्स मालवणीचे जे चांगले अवॉर्ड दिले जातात ना त्याचे अध्यक्ष आहेत.
अवॉर्ड जड असतात, जड.
सूरज, हे टी शर्ट कुठलं?
बायग्याचा टी शर्ट घालून वस्त्र कला स्टॉलवर प्रमोशन.
बायग्याचं आहे ना?
बायग्या एक्स्ट्रा टी शर्ट प्लीज.
मगाशी ऋतिकने आंबोमॅनचं घातलेलं
हा.
आणि तू कोणाचं घातलंय?
कलास्त्र बायग्या.
म्हणजे तुम्ही दुसऱ्याचे टी शर्ट घालून येतो असं, आपल्या माणसांना नाही वर काढायचं.
चालतं रे बा, आमचा बंटी आहे ना एकदम भोळा आहे, बंटीला काय कळत.
हो. Akash Sakpal in the house. तुमच्या देवगडात आलोय, तुमच्या देवगडात आलोय, काहीतरी द्या खायला. वाजले आहेत रात्रीचे 1 वाजलाय, भरपूर गर्दी झाली आहे. तर समोरून रामेश्वर देव येतोय. आपण जवळजवळ 2 वाजता मुणग्यात बघितलेलं, साधारण किलोमीटर अंतर असेल 15 ते 20 किलोमीटर, 15 किलोमीटर पण नसेल. आणि आता वाजले आहेत जवळजवळ 1 वाजून गेलाय. 11 तास लागले देवाला इथपर्यंत यायला, अजून 2 तास लागतील. तर ही देवाची संपूर्ण रयत भेटीसाठी थांबलेली आहे. रामेश्वर देव, रामेश्वर कसबा आणि देव कुणकेश्वर यांच्या भेटीसाठी ही सगळी रयत थांबली आहे. चला आता वाजलेत रात्रीचे 1:30 आणि आलो आता आपण बीचवर. कोबी मंचुरियन.
टोमॅटो लाग रही थी.